जी शिंदे, स्वामीजी गोसावी या सर्व पत्रकार बांधवांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत.
संदेश संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर हा विजयी झाला.
मदने सर, मान्यवर
अभिनंदन पैलवान.
या
चला किशोर पवार सोलापूर रेडफीत आत या, किरण करे पुणे शहर निळफीत आत या.
मॅच क्रमांक एक वरती नगरसेवक बाळासाहेबजी पवार, आदरणीय माजी नगरसेवक विजयजी गव्हाळे, पैलवान अनिलजी गुंजाळ, काकासाहेबजी शेळके आणि उद्योजक शशिकांतजी घिगे यांना विनंती करतो आपण मॅट क्रमांक एक वरती यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आपण मॅटवर जायचं आहे.
किशोर हात वर कर, किरण हात चला.
आयोजक गोरखभाऊ आयोजक गोरखभाऊ खंडागळे,
माती आखाडा एक वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेला दत्तात्रय खोत विजयी.
दादाभाऊ पांडुळे, आपण या मान्यवरांना स्टेजवरती मॅटवरती घेऊन जायचं.
या कुस्तीनंतर पिंट्या भोगाडे पालघर लाल फीत विरुद्ध आकाश पगारे नाशिक जिल्हा ब्लू फीत आपण तयार व्हायचं.
महिला आघाडीच्या अहिल्यानगरच्या अध्यक्षा आशाताई निंबाळकर, अरुणाताई गोळे, ॲडव्होकेट शारदाताई लगड हेही मान्यवर मंडळी,
माती आखाडा एक वरती गणेश गढरी जळगाव लाल पट्टी विरुद्ध हर्षवर्धन पठाडे अहिल्यानगर निळी पट्टी. लवकर आखाड्यामध्ये यायचे पैलवान.
उद्योजक शशिकांतजी घिगे, नगरसेवक बाळासाहेबजी पवार, विजयजी गव्हाळे, पैलवान अनिलजी गुंजाळ या मान्यवरांना विनंती आहे आपण मॅट क्रमांक एक वरती आपण जायचं आहे. सुहास शिरसाट भाऊ कुठे असतील त्यांना विनंती कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. सुहास भाऊ शिरसाट, दैनिक सकाळचे वरिष्ठ उपसंपादक माननीय अशोकजी निंबाळकर सर उपस्थित आहेत, मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. या पाच दिवसांमध्ये आपल्या कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी अर्थात वाडिया पार्क नगरीमध्ये कुस्ती शौकीनांसाठी हे पाच दिवस अत्यंत ऊर्जादायी असणार आहेत. माननीय माजी नगरसेवक दगडू मामा पवार, भाऊसाहेबजी पांडुळे साहेब, बाळासाहेबजी निकम याही मान्यवरांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आहे.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर आकाश गोडके अहिल्यानगर रेड कास्टोम, यासिन शेख बुलढाणा ब्ल्यू कास्टोम.
माती विभाग दोन संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला किशोर पवार सोलापूर हा विजयी.
आमच्या पत्रकार पत्रकार
अभिनंदन. चला पिंट्या भगाडे पालघर लाल फीत आत या.
आर आर के न्यूज ट्वेंटी फोरच्या राणी कासलीवाल मॅडम आपलंही सहर्ष स्वागत करतो.
आकाश पगारे नाशिक जिल्हा ब्लू फीत आत या. या कुस्तीनंतर सचिन मरकुटे अहिल्यानगर रेड फीत विरुद्ध विजय धुळे रायगड ब्लू फीत आपण तयार आहेत.
दगडू मामा पवार माजी नगरसेवक, त्याचबरोबर आदरणीय धर्माजी करांडे हेही उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. पैलवान दिलीपजी झिंजुर्डे उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. आदरणीय विशाल भाऊ पवार, भीमराजजी आव्हाड, त्याचबरोबर आदरणीय राहुलजी सांगळे यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
चला पिंट्या भगाडे पालघर लाल फीत आत या. आकाश पगारे नाशिक जिल्हा ब्लू फीत आत या.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम परिधान केलेला निनाद वडरे सांगली विजय झाला. अभिनंदन पैलवान.
पिंट्या भगाडे लाल फीत.
तुषार जाधव यवतमाळ लाल कास्ट्यूम, दिनेश काकडे मुंबई.
चला.